GOOD MORNING AKOLA या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो, दर बुधवारी आपण GOOD MORNING AKOLA या कार्यक्रमात नवनव्या व्यक्तिमत्वांना भेटत असतो. त्यांच्याकडून ते करीत असलेल्या कार्याविषयी अधिक जाणून घेण्याचाही प्रयत्न करीत असतो. आज आपण भेटणार आहोत साहित्य क्षेत्रातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाला, ज्यांनी आजवर 114 पुस्तकांचं प्रकाशन केलं आहे. ते महाराष्ट्र राज्य विश्वकोश मंडळाचे माजी सहसंपादक आहेत. तसंच महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र कन्या चरित्रकोशमध्ये प्रमुख समन्वयक म्हणून त्यांनी आपल्या कार्याचा एक वेगळाच ठसा उमटवला आहे. साहित्य क्षेत्रामध्ये राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरती अनेक पुरस्कारांचे ते मानकरी ठरले आहेत. सुप्रसिद्ध साहित्यिक, लेखक, व्याख्याते, मराठी भाषा अभ्यासक आतिश सोसे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आतिश सोसे सर, सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार सर, आणि मनापासून खूप खूप धन्यवाद सर.
सर, साहित्य आणि मानवी जीवन याची सांगड आपण कशा पद्धतीने घालता येईल आपल्याला?
सर, मुळात साहित्य हे आपल्या मानवी जीवनानुभवाशीच निगडीत आहे. आपल्याला दैनंदिन आयुष्यामध्ये जे काही नवनवीन अनुभव येत असतात, मग ते आनंदाचे असतील, काही दुःखाचे असतील, काही संघर्षाचे असतील, या सगळ्या अनुभवाचे जे बोल आपण लेखनाच्या माध्यमातून टिपत असतो, लिहित असतो, ते सगळं साहित्यच आहे.
बरोबर
त्यामुळे मानवी जीवन आणि साहित्य या दोघांचाही परस्पर संबंध आहे असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर. आपला साहित्य क्षेत्रामधला हा जो प्रवास आहे हा कशा पद्धतीने बहरत गेला याविषयी आपण काय सांगाल?
हा साहित्य क्षेत्रातला प्रवास उलगडून सांगताना मला जवळपास 30-35 वर्ष मागे जावं लागेल. खरं तर मी 6व्या 7व्या वर्गात त्यावेळेला होतो. मला आजही नक्की आठवतं की त्याच्या आधीपासनं, म्हणजे अगदी बालपणापासूनच माझ्या आईवडिलांनी माझ्यावर वाचनाचे संस्कार केलेत. अनेकांची पुस्तकं मी त्यावेळेला वाचली. माझे आजोबा आणि आजी मला लहानपणी गोष्टी सांगायचे, राजा राणीच्या असतील, कपिला गाईच्या असतील, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या वाचनाचा, गोष्टी ऐकण्याचा जो छंद आहे तो छंद पुढे लिखाणामध्ये पुढे येईल असं मला वाटलं आणि मग मी लिहायला लागलो. पहिल्यांदा काही लिहायला लागलो, गुणगुणायला लागलो, शब्दरूपानं ते वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित व्हायला लागलं आणि तो एक वेगळा आनंद मला मिळत गेला. त्यानंतर हळूहळू हळूहळू मला असं वाटायला लागलं की कदाचित आपण लिहितो ते वाचकांना आवडतं आहे आणि म्हणून मग 10व्या वर्गात असताना माझा पहिला कविता संग्रह प्रकाशित व्हावा अशी माझी इच्छा माझ्या वडिलांकडे मी व्यक्त केली आणि माझ्या वडिलांनी मला लगेच होकार दिला. आणि 1996मध्ये 19 मे 1996ला माझा उमलत्या कडा हा पहिला कविता संग्रह प्रकाशित झाला. त्याच्यानंतर 1997मध्ये माझी आणखी 2 पुस्तकं प्रकाशित झाली, रामनाथ न कळत हे पर्यावरणावरचं आणि एक काव्य जीवनस्फूर्ती. आणि त्यानंतर मग तो जो प्रवास आहे तो सातत्याने पुढे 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 बहरत गेला. मला आजही आठवतं, मला वाटतं मी 2 ते 3 पुस्तकं स्वतःच्या खर्चाने प्रकाशित केली असतील. आज 115 पुस्तकं आहेत.
त्याच्यानंतर 10-10 आवृत्त्या अनेक पुस्तकांच्या उपलब्ध आहेत.
हं, हं.
असं सगळा जो प्रवास आहे तो सगळा प्रवास नंतर प्रकाशकांनी बहरून आणला असं या ठिकाणी म्हणता येईल. आणि मग तो आनंद त्या निमित्ताने मला मिळत गेला. भारतामधले मातब्बर प्रकाशक मंडळी त्यांनी ती पुस्तकं प्रकाशित केली.
हं, हं.
तो एक वेगळा आनंद आणि तो प्रवास फार आनंददायी आहे.
गेल्या 3 दशकापासून आपण साहित्य क्षेत्रामध्ये लिखाण करीत आहात. पुस्तक असतील, ग्रंथरूपाने हे साहित्य प्रकाशित झालं आहे, याविषयी आपण अगदी सखोलतेने काय सांगाल?
होय. खरं तर पुस्तक म्हणजे कविता प्रकाशित व्हावी हाच आनंद मुळात खूप मोठा आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
आणि नंतर वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित होतात, वृत्तपत्रांमध्ये आपल्या लिखाणाचं कौतुक होतं, हा एक प्रेरणादायी आनंद आहे.
हं, हं.
मी आत्ताच आपल्याला सांगितलं.
हं.
त्यानंतर मग पुस्तकं प्रकाशित व्हायला लागलीत.
हं, हं.
माझी पहिलं पुस्तक उमलत्या कड्या 10व्या वर्गात असताना प्रकाशित झालं. 11व्या वर्गामध्ये माझी आणखी 2 पुस्तकं प्रकाशित झाली. 12व्या वर्गापर्यंत माझी 4 ते 5 पुस्तकं प्रकाशित झाली होती. त्यानंतर मात्र आता पुस्तकं प्रकाशित करायचीत ती आपण वडिलांच्या खर्चाने करायची नाहीत हे मनाशी ठरवून ठेवलं होतं.
हं, हं.
आणि त्यानंतर मग आपल्याला लिहिलं पाहिजे, आपली पुस्तकं प्रकाशित झाली पाहिजे हे मनात वाटतच होतं. कारण त्यावेळेला 4 कलरचं पुस्तक कव्हर येणं, मुखपृष्ठ प्रकाशित होणं ही फार मोठी गोष्ट होती.
हं.
म्हणजे आता सगळीच पुस्तकं 4 कलरमध्ये रंगीत याच्यामध्ये येतात, त्यावेळेला 2 कलरमध्ये पुस्तक कव्हर यायचं आणि खिळ्यांवरती पुस्तक प्रकाशित व्हायचं.
हं. हं.
त्याच्यानंतर मग ऑफसेट प्रिंटिंग आल्यात आणि त्यावेळेला पुस्तक प्रकाशित करणं आपल्याला परवडण्यासारखं नाही, आपण विद्यार्थी आहोत, आपण वडिलांवरती फार त्याचा भार टाकायचा नाही, असं सगळं मनाशी ठरवलं. आणि त्यानंतर मग काही प्रकाशकांशी त्यानिमित्ताने म्हणजे अक्षरशः असं म्हणा की जशी एक वारी करतो एक वारकरी, त्या पद्धतीनं प्रत्येक प्रकाशकांकडे जायचं, आपलं साहित्य घेऊन जायचं, त्यांना दाखवायचं आणि त्यांना सांगायचं की हे पुस्तक जर तुम्ही प्रकाशित केलं तर मला आनंद मिळेल.
हं.
मग खूप मोठमोठ्या प्रकाशकांना पुण्या मुंबईला मी खूप ठिकाणी जाऊन आलो, प्रत्येकाला विनंती केली, त्यांना ती पुस्तकं दाखवली. त्यातल्या 1-2 प्रकाशकांनी ती पुस्तकं स्वीकारलीही, पण त्यातून फारसं काही चांगला अनुभव आला नाही. मात्र अकोल्यामध्ये एक परा कारंजकर म्हणून प्रकाशक आहेत, ज्यांनी माझी जवळपास 50 पुस्तकं प्रकाशित केलीत आणि चरित्रांची पुस्तकं त्यांनी स्वतःच जवळपास 4-4, 5-5 आवृत्त्या अनेक पुस्तकांच्या प्रकाशित केल्यात.
हं.
त्यामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली असेल, संत तुकोबाराया असतील, संत गाडगे महाराज असतील, शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुख असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अशा अनेक मान्यवरांची पुस्तकं त्यांनी प्रकाशित केलीत.
हं, हं.
ती सगळी 4 रंगांमध्ये प्रकाशित होणाऱ्या मुखपृष्ठांवरती असायची. तो एक वेगळाच आनंद मला देऊन गेलात.
वेगळाच आनंद असतो. बरोबर.
त्यानंतर अनेक कादंबऱ्या मुलांसाठी प्रकाशित झाल्यात, अनेक कविता संग्रह प्रकाशित झालेत.
हं.
म्हणजे बालकवी कविता संग्रहच मुळात कोणी प्रकाशित करत नव्हतं.
हं, हं.
माझ्या कविता संग्रहाच्या सुद्धा त्यावेळेला 4-4, 5-5 आवृत्त्या झाल्यात. हा एक वेगळा आनंद त्यावेळेला विद्यार्थी जीवनामध्ये माझ्या पाठीशी होता.
मला वाटतं एखाद्या कवितेनं आपल्या श्रोत्यांना सुद्धा मंत्रमुग्ध करावं आपण.
नक्कीच सर. म्हणजे मुळात ग्रामीण भागातला वाचक श्रोतावर्ग खूप जास्त आहे आणि वडील ही अशी आपल्या आयुष्यामधले एक व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीमुळे आपण
हं, हं. हं.
घडतो.
प्रत्येक क्षण जगत असतो, घडत असतो आणि प्रत्येक आनंदाचा क्षण आपण बघत असतो. तर अशा वडिलांवरची एक वऱ्हाडी भाषेमधली कविता मला या ठिकाणी सादर करावीशी वाटते की कवितेचं शीर्षक आहे महाबाप. तय हाती जीव घेऊन बाप महादूर जाते, सदा त्याच्या आठवणीत भरून हा उर येते. तय हाती जीव घेऊन बाप महादूर जाते, सदा त्याच्या आठवणीत भरून हा उर येते. हाती कुदय फावड खंदे सुखाचा सागर, हाती कुदय फावड खंदे सुखाचा सागर, सांडे रगत ते धवा फुटे दुःखाची घागर. राब राबता बापाले लय झाल्या खोल जखमा, नाही डोयाले गा झोप सेवा करे माय रखमा. लय भोगल बापान सदान कदा दुःख, नशिबान देला धोका त्याले नव्हतं काही सुख. साऱ्या जीवाचंच केलं त्यानं लेकरासाठी रानं, उन्हामंदी भाजे पाय त्याचं नव्हतं त्याले भान. उभ्या जिनगाणीचं माह्या केलं बापानं गा सोनं, माह्या बापाच्या कष्टाची मले हाय सदा जाणं, माह्या बापाच्या कष्टाची मले हाय सदा जाणं.
प्रत्येक व्यक्तिमत्वाला आपल्या वडिलांच्या कष्टाची जाण असायला हवी. यापुढेही मला असं वाटतं की वेगळ्या उंचीवरती आपण आपल्या प्रकाशनाला घेऊन गेलात. महाराष्ट्र कन्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्यावरती लिहिलेलं एक चरित्र 24 भाषांमध्ये प्रकाशित झालं, 9 लिपींमध्ये प्रकाशित झालं. हा अनुभव कशा पद्धतीने आपण व्यक्त व्हाल?
तर माझ्या वडिलांचं हे स्वप्न होतं की तू ज्याही क्षेत्रात जाशील त्या क्षेत्रामध्ये तू अव्वल असला पाहिजेस, तुझ्यासारखा तूच असला पाहिजेस.
हं.
ते मलाही वाटायचं.
हं.
नंतर माझंही स्वप्न तेच झालं, आईलाही तेच वाटायचं. आणि म्हणून पुस्तकांची संख्या खूप वाढत गेली.
हं.
50 पुस्तकं त्यावेळेला झाली होती. 50वं पुस्तक मला वाटतं प्रतिभाताईंच्या निमित्ताने मला लिहिण्याची संधी मिळाली होती.
हं.
आणि ज्यावेळेला या पुस्तकाचं लेखन करायचं असं ठरलं त्यावेळेला महामहिम राष्ट्रपतीजी प्रतिभाताई पाटील, ताईसाहेबांचे खाजगी सचिव रवींद्रसिंग जाधव साहेब होते.
हं, हं. हं.
त्यांच्याशी मी आधी फोनवरती संपर्क साधला. दूरध्वनीवरती संपर्क साधल्यानंतर त्यांनी मला ती परवानगी दिली की तू ते पुस्तक लिहू शकतोस, मात्र तुला ते खूप अभ्यासपूर्ण पद्धतीने लिहिलं पाहिजे.
हं.
कारण मोठ्यांसाठी लिहिताना कदाचित एखादी गोष्ट इकडे तिकडे झाली तर चालेल, पण मुलांसाठी लिहिताना ते जाणीवपूर्वक तुझ्या हातून लिहिलं गेलं पाहिजे. आणि मग मी ते पुस्तक लिहायला घेतलं, त्या संदर्भातले सगळे संदर्भ शोधले, त्या सगळ्या संदर्भांचा अभ्यास केला. आणि मला मुळात हे त्या पुस्तकामध्ये मांडायचं होतं की एका खेड्यामध्ये जन्माला आलेल्या प्रतिभाताई, एका छोट्याशा खेड्यामध्ये, ज्या खेड्यामध्ये बसचीसुद्धा त्यावेळेला सुविधा नव्हती, त्यांचं घरही अगदी फार काही मोठं होतं असं नाही, तर त्या घरामध्ये जन्माला आलेली एक छोटीशी कन्या जेव्हा देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान होते, मग प्रतिभाताई होऊ शकतात, तर तुमची आमची मुलं का होऊ शकत नाही, तुम्ही आम्ही का होऊ शकत नाही?
हं. हं. बरोबर.
त्याचं मूळ कारण असतं आपल्यामध्ये आत्मविश्वास नसतो. आणि म्हणून मग या पद्धतीनं त्या पुस्तकाचं लेखन आपण केलं पाहिजे हे मनाशी ठरवलं, खुणगाठ मनाशी पक्की बांधली आणि त्या पुस्तकाचं लेखन ज्या ठिकाणी झालं त्या वास्तूचं मला या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो.
हं.
त्यावेळेला मी वाईला होतो.
हं.
तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी ज्या वाड्यामध्ये राहिलेत त्या वाड्यामध्ये मला राहता आलं, त्या वाड्यामध्ये मला त्या पुस्तकाचं लेखन करता आलं आणि त्यामुळे तो जो सगळा पुण्याईचा भाग आहे त्या वाड्यामधला, त्या वास्तूच्या ज्या काही सगळ्या सकारात्मक बाजू आहेत त्या सगळ्या त्या चरित्रामध्ये एकवटल्या गेल्या. आणि जेव्हा ते चरित्र पूर्ण झालं त्यावेळेला मी पुन्हा राष्ट्रपती भवनामध्ये ते पाठवलं. त्यांच्याकडनं होकार आला की या पुस्तकामध्ये कुठलीही चूक नाही, ताईंना ते पुस्तक खूप आवडलेलं आहे, आता या पुस्तकावरती तुम्हाला आणखी काही करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
हं.
मग मराठीमध्ये डिम्पल पब्लिकेशन फार मोठं प्रकाशन संस्था आहे मुंबईला, त्यांनी ते पुस्तक प्रकाशनासाठी घेतलं. मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण आपल्या मुलांसाठी हे लिहितो आहे, हा आत्मविश्वास देतो आहे की एका खेड्यागावामधली एखादी छोटीशी कन्या जर सामान्य कुटुंबामधली देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान होऊ शकते तर प्रत्येक मुलांनी ते स्वप्न पाहिलं पाहिजे, त्या स्वप्नांच्या दिशेनं आपण पाठलाग केला पाहिजे.
हं.
आणि म्हणून मग त्या पुस्तकाच्या अनेक भाषांमध्ये अनुवाद झाले पाहिजेत हे माझ्या मनात आलं.
हं.
मी साहित्य अकादमीशी संपर्क साधला, पण तशी काही त्यावेळेला त्यांच्याकडे तशी तरतूद नव्हती. त्यावेळेला 16 भाषांमध्ये साहित्य अकादमी काम करत होतं आणि माझं पुस्तक त्यावेळेला 24 भाषांमध्ये एकही रुपया खर्च न करता सगळ्या अनुवादकांच्या प्रेमापोटी, माझ्या प्रेमापोटी त्यांनी ते सगळं केलं आणि त्यांच्या सहकार्यामुळं ते काम पूर्ण झालं.
हं.
24 भाषा आणि 9 लिपींमध्ये त्यावेळेला पुस्तक प्रकाशित व्हावं हा एक वेगळा विक्रम त्यावेळेला झाला. त्यानंतर त्या पुस्तकावरती चित्रपटाच्या चर्चा झाल्या, त्याच्यावरती एक अभिवाचनाचा कार्यक्रम महाराष्ट्रभर झाला, त्याच्यामध्ये मोठमोठ्या अभिनेत्या अभिनेत्रींनी काम केलं आणि एक गीतगायनाचा कार्यक्रम प्रतिभाताईंवरचा, असा फार मोठा वेगळा कार्यक्रम आम्ही त्यावेळेला केला.
हं.
या पुस्तकाचे प्रकाशन सोहळे रवींद्र नाट्य मंदिर मुंबईला आहे, पु ल देशपांडे अकादमी आहे, पुण्याला बालगंधर्व आहे, आचार्य अत्रे आहे, अशा सगळ्या महाराष्ट्रातल्या मातब्बर सभागृहांमध्ये त्यावेळेला ते कार्यक्रम झाले. आणि मग त्या पुस्तकाच्या मागे माझा जो हेतू होता, मला असं वाटतं की तो हेतू खरं तर साध्य झाला आणि ते पुस्तक सगळ्या मुलांपर्यंत त्या त्या भाषेमधल्या पोहोचलं. जे जर्मन भाषेमध्ये ते पुस्तक आहे, अगदी भारताच्या बाहेरसुद्धा वेगवेगळ्या देशांमध्ये त्या भाषांमध्ये ते पुस्तक झालं.
हं.
मग उर्दू असेल, तमिळ असेल, तेलुगू असेल, त्यानंतर सांताली असेल, गुजराती असेल, अशा सगळ्या भाषांमध्ये ते पुस्तक प्रकाशित झालंच. पण महाराष्ट्रामधल्या बोलींमध्ये म्हणजे पारधी समाजाची बोली आहे, मारवाडी समाजाची बोली आहे, लेवागण बोली आहे, अहिराणी गण बोली आहे, वऱ्हाडी बोली आहे, तिकडे झाडीपट्ट्यामध्ये झाडी बोली आहे, अशा वेगवेगळ्या बोली भाषांमध्ये सुद्धा ते पुस्तक भाषांतरित करून त्या त्या भाषेच्या मुलांपर्यंत ते पोहोचवता आलं.
हं. हं.
हा आनंद खूपच वेगळा आहे. खरं तर या मातीचं जे ऋण आपल्यावरती असतं, या मायेचं जे ऋण असतं, ते या निमित्ताने पूर्ण करण्याचा एक वेगळा आनंद मिळाला.
हं. तत्कालीन महामहिम राष्ट्रपतींना आपण भेटला असाल, पण एक अनुभव आपण कसं सांगाल?
सर, हे पुस्तक लिहिताना त्यांच्याशी सातत्याने राष्ट्रपती भवनाशी संपर्क येत गेला.
हं, हं.
ज्यावेळेला हे पुस्तक प्रकाशित झालं इंग्रजी, मराठी, मालवणी आणि हिंदी भाषेमध्ये, त्यावेळेला आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला की अशी अशी पुस्तकं प्रकाशित झाली, आता आम्हाला ही ताईसाहेबांना द्यायची आहेत आणि त्यांच्या हस्ते या पुस्तकांना प्रकाशन व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि विनंती आहे. त्यावेळेला आम्हाला बोलवण्यात आलं आणि मला आजही नक्की म्हणजे तो दिवस आठवतो. 2009 या वर्षातली ती गोष्ट आहे, 14 ऑगस्टची गोष्ट आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आम्हाला त्यांनी तिथे बोलवलं होतं आणि मग त्या ठिकाणी ताईंसोबत त्या राष्ट्रपती भवनामध्ये त्या दालनामध्ये बसता आलं, त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा करता आल्यात.
पूर्वसंध्येला.
खूप कमी वेळ होता, मात्र तो वेळ कधी वाढत गेला ते ताईसाहेबांनाही कळलं नाही आणि आम्हालाही कळलं नाही. आणि त्या चर्चा होत गेल्या, त्यांनी ती सगळी कल्पना आम्हाला विचारली आणि मग ते पुस्तक हातात घेतलं आणि तिथेच त्यांनी ते चाळायला सुरुवात केलं. त्यावेळेला त्यांनी अगदी सगळ्यांच्या समोर मला तो, माझे वडील त्यावेळेला सोबत होते, माझे काही मित्रमंडळी सोबत होते आणि त्यावेळेला माझ्या पुस्तकावरती ताईसाहेबांनी हा अभिप्राय दिला की साने गुरुजींच्या लेखनशैलीचा गंध या पुस्तकामधनं मला जाणवतो आहे आणि म्हणून हे पुस्तक खरंच प्रत्येक मुलापर्यंत पोहोचलं पाहिजे. मग आम्ही त्यांना सांगितलं की हे आता 100 भाषांमध्ये आमचा करण्याचा मानस आहे, जिथपर्यंत पोहोचता येईल तिथपर्यंत आम्ही पोहोचू. त्यांनी त्याला शुभेच्छा दिल्यात आणि मग राष्ट्रपती भवनामध्ये या पुस्तकाच्या निमित्ताने, साहित्य क्षेत्राच्या निमित्ताने, माझ्या वडिलांच्या, आईच्या आशीर्वादाने, गजानन महाराजांच्या आशीर्वादाने आणि सगळ्या वाचकांच्या, रसिकांच्या, प्रेक्षकांच्या शुभेच्छांमुळे मला तो आनंद अनुभवता आला. मला वाटतं खरंच तो क्षण खूप महत्त्वाचा आहे.
यापेक्षा काय हवं असतं एका लेखकाला.
नक्कीच सर,
तर महाराष्ट्र शासनाच्या मराठी राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळामध्ये सुद्धा आपण सहसंपादक म्हणून कार्य केलेलं आहे. तर हा सुद्धा अनुभव कशा पद्धतीने आपण व्यक्त कराल?
तो अनुभव खूपच मोठा आहे सर. खरं तर डॉक्टर विजयाताई वाड त्यावेळेला मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ जे सांस्कृतिक विभाग मंत्रालयाच्या अंतर्गत येतं आणि महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ त्याच्या अध्यक्षा आणि मराठी विश्वकोशाच्या प्रमुख संपादक म्हणून डॉक्टर विजयाताई वाड त्यावेळेला विराजमान होत्या. त्यांचा आणि माझा साहित्याच्या माध्यमातून, बालसाहित्याच्या माध्यमातून परिचय आहेच, तो होताच. तर त्यावेळेला त्यांना असं वाटलं की आतिशला कदाचित ही संधी मिळाली तर आतिश चांगल्या पद्धतीने या सगळ्या कामामध्ये झोकून देऊन एक चांगला न्याय देऊ शकेल आणि म्हणून त्यांनी मला फोन केला आणि बोलून घेतलं. त्यावेळेला त्यांच्या लेखी परीक्षा आणि ते सगळ्या मुलाखतीचं सुरू होतं. त्यावेळेला मी ती परीक्षा दिली. त्या परीक्षेमध्ये चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झालो आणि मग त्यांनी मला सांगितलं की तुला आता वाईला
यावं लागेल.
तुला रुजू व्हावं लागेल. मग तिथे गेल्यानंतर मला कळलं की आपल्याला तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी ज्यांच्यासमोर सगळे नतमस्तक आहेत, म्हणजे मी तर आहेच पण सगळेच साहित्यिक नतमस्तक आहेत, त्यांच्या त्या वास्तूमध्ये आपल्याला राहायला मिळतं ज्या वास्तूमध्ये सगळ्या मातब्बर मंडळींचा चरणस्पर्श झालेला आहे. तर तो एक वेगळा आनंद होता आणि वेगळी जमेची बाजू होती. असं कुठल्या नशीबवाना व्यक्तीलाच हे लाभतं आणि ते मला लाभलं होतं. तर ती तशी ती सुरुवात, तो प्रवास सुरू झाला. नंतर मग विश्वकोशाची फारशी माहिती नव्हती. विश्वकोश कसा लिहायचा, त्या नोंदी कशा संपादित करायच्या, कशा बोलवायच्यात, त्याच्यामध्ये किती भाग असतात, कितीदा त्याचं वाचन करावं लागतं, हे सगळं मला तिथे वि. ल. सूर्यवंशी म्हणून त्यावेळेला संपादक होते विज्ञान विभागामध्ये, त्यांनी मला ते शिकवलं. त्यानंतर ब्रिटानिका असेल, कोलियर असेल, या धर्तीवरती मराठी विश्वकोशाचं काम होतं आहे. मग त्या इंग्रजीमधनं अनुवादाचं काम असतं, ते कसं करायचं, ती इंग्रजी फार कठीण असते. मी मराठी माध्यमातून शिकलेला विद्यार्थी, त्यावेळेला ते सगळं शिकणं आणि मग त्याच्याशी एक वेगळा लळा लागत गेला आणि मग मी ते शिकत गेलो, ते सगळं आत्मसात केलं आणि एक वेगळ्या पद्धतीने ज्या कठीण कठीण नोंदी होत्या त्या नोंदीसुद्धा माझ्याकडनं परमेश्वरांनी खूप चांगल्या पद्धतीने लिहून घेतल्यात, त्या त्यांना आवडल्यात. मग त्यांनी 17व्या खंडापासून ते 20व्या पूर्वार्ध आणि उत्तरार्ध खंडापर्यंतच्या खंडांमध्ये ज्या काही नोंदींचं समावेश आहे त्याच्यामध्ये माझ्या अनेक नोंदी आजही समाविष्ट आहेत, माझं नाव त्यामध्ये आहे. तो एक मोठा बहुमान आहे. त्याच्यानंतर मग महाराष्ट्र कन्या चरित्र कोश हे सुद्धा काम त्यांनी हातात घेतलं आणि ते पुढे माझ्यावरती सोपवलं. म्हणजे विश्वकोशामध्ये सहसंपादक पद मिळणं हा खरं तर एक वेगळा बहुमान आहे. त्या बहुमानामुळे मला खूप साऱ्या गोष्टी, म्हणजे माझ्या व्यक्तिमत्वाला साजेशा ज्या गोष्टी आहेत किंवा जे काही बदल माझ्या आयुष्यामध्ये माझ्या व्यक्तिमत्वात झालेत त्याच्यामध्ये निश्चितच मोलाचा वाटा मराठी विश्वकोश मंडळाचा आहे.
आपण मराठी भाषेचे गाढे अभ्यासकसुद्धा आहात सर. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, तर मराठी भाषेच्या इतिहासाविषयी जर आपण थोडक्यात जर आपल्या श्रोत्यांना अवगत करून दिलं तर.
होय. मराठी भाषेचा इतिहास हा खूप मोठा आहे. खरं तर मराठी भाषेची जी सुरुवात आहे ती सुरुवात पहिल्या शतकामधनं सुरुवात झालेली आहे.
दशक.
म्हणजे त्यावेळेला जी काही ताम्रपट किंवा जी काही शिलालेख असतील त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आपल्याला झाल्याचं जाणवतं. आणि तेव्हापासनं मराठी बोलणं किंवा मराठी लिहिणं हा सगळा भाग जो आहे तो तेव्हापासनं सुरू झाला आहे. तशी तत्कालीन पुरावे, त्यावेळेसचे जे पुरावे आहेत ते त्या त्यावेळेला त्या त्या अभ्यासकांनी मांडलेले आहेत. आणि मग तो जो प्रवास आहे तो पहिल्या शतकापासून सुरू झाला. आज 2025 हे वर्ष आहे, म्हणजे जवळपास 2500 वर्षांचा इतिहास या मराठी भाषेला लाभलेला आहे. आणि ज्या मराठी भाषेची लेकरं म्हणून आपण आज या महाराष्ट्रामध्ये वावरतो आहे, जगामध्ये वावरतो आहे, ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे मराठी भाषा कोणतीही असो, ती आपली आई असते, आपली जननी असते, आपली माता असते, आपली माय असते.
बरोबर.
मराठी ही आपली माय आहे आणि आपण तिला जननी म्हणूनच मानतो, तिच्यावर अपार प्रेम करतो. आणि अपार प्रेम करत असताना त्या भाषेविषयी जो जिव्हाळा आहे, जी आत्मीयता आहे, तो प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये आहे. आणि या आपल्या भाषेला, आपल्या मायला ज्यावेळेला अभिजात मराठी हा दर्जा प्राप्त होतो, मला वाटतं तो एक अलंकार प्राप्त झाला आहे. खरं तर तो 2500 वर्षापासून तिला तो आहेच, मात्र या निमित्ताने तो शासनाने घेतलेली दखल भारत सरकारने, तो एक मोठा अलंकार आपल्या भाषेला प्राप्त झाला. जसा सरकारने हा अलंकार आपल्या भाषेला दिला, तसेच या निमित्ताने, या मुलाखतीच्या निमित्ताने मी मराठी भाषेचा एक साधा अभ्यासक म्हणून एक विनंती या निमित्ताने करू शकतो शासनाला की मराठी भाषा CBSE आणि ICSE किंवा IB बोर्डामध्ये आपल्याकडे तृतीय भाषा म्हणून उल्लेखली जाते. ती खरं तर फार दुर्दैवाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आता अभिजात भाषेचा दर्जा ज्या भाषेला मिळाला आहे ती भाषा प्रथम भाषा म्हणून कुठल्याही बोर्डात का होईना जेव्हा महाराष्ट्रामध्ये शिकवली जाते तेव्हा ती प्रथम भाषा असली पाहिजे. मराठी भाषेचा जो शिक्षक असतो, जो ती मराठी विषय शिकवतो, त्या शिक्षकाला सुद्धा दुय्यम वागणूक अनेक ठिकाणी मिळाल्याचं आपल्याला प्रकर्षाने जाणवतं. ते सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्या शिक्षकांनासुद्धा CBSE ICSE बोर्डांमध्ये सुद्धा मुख्याध्यापकाचा बहुमान मिळाला पाहिजे. कारण आपण महाराष्ट्रामध्ये ती शाळा चालवतो, त्यावेळेला मराठी माणसाला, मराठी भाषिक शिक्षकाला तो बहुमान मिळाला पाहिजे. तेव्हा हा जो 2500 वर्षांचा इतिहास आहे तो इतिहास मुलांपर्यंत पोहोचवला जाईल, तो इतिहास मुलांपर्यंत, पालकांपर्यंत, या पिढीपासून त्या पिढीपर्यंत पोहोचवला जाईल आणि हे सगळं काम असंच अव्याहतपणे पुढे पुढे चालत राहील.
सर, आपण मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आता आपलं जीवन समर्पित करण्याचा एक निर्धार केला आहे. मुलांसाठी अनेक लेखनंसुद्धा आपण केलेली आहेत. आपण बाल समुपदेशकसुद्धा आहात. एक मुलांसाठी आपल्याला एक साहित्य चळवळसुद्धा चालवायची आहे आणि ती चालवतसुद्धा आहात सर. या संदर्भातही अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असतील, तर या प्रश्नांना आपण कशा पद्धतीने सखोलतेने आपण मार्गदर्शन कराल?
मी जसं विद्यार्थी असतानापासून लिखाणाची सुरुवात केली तशीच सुरुवात मुलांसाठी काम करण्याची केली. माझ्या वडिलांनी माझा मुलगा आहे म्हणून माझा मुलगा एकटाच शिकला पाहिजे हा संस्कार आमच्यावर कधीच केला नाही.
बरोबर.
माझ्या मुलासोबत अनेकांची मुलं शिकली पाहिजेत आणि ती आपल्या मुलांपेक्षाही मोठी झाली पाहिजेत, हे संस्कार माझ्या आईवडिलांकडनं मला मिळालेत, माझ्या आजी आजोबांकडनं मला मिळालेत आणि मग मी तोच जो पायंडा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आणि विद्यार्थी जीवनापासूनच सगळ्या साहित्य क्षेत्रामधल्या मुलांसाठी किंवा ज्यांनाही या क्षेत्रामध्ये यायचं आहे त्यांच्यासाठी कथा स्पर्धा असेल, भाषण स्पर्धा असेल, कविता स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, रंगभरण स्पर्धा असेल, अशा अनेक स्पर्धांचं आयोजन करत आलो. त्याच्यानंतर एक साहित्य संस्था 1995मध्ये शुभम मराठी बालकुमार युवा आणि नवोदित साहित्य मंडळ अशी एक संस्था मी स्थापन केली, ज्याच्या वतीनं अकोल्याला 19 मे 1996 रोजी पहिलं बालकुमार साहित्य संमेलन आयोजित केलं. त्यानंतर मग ती जी माला आहे संमेलनांची ती 10 संमेलनांपर्यंत जाऊन पोहोचली. मग मुंबईला म्हणजे पनवेलला असेल किंवा मग धुळ्याला असेल, अकोल्याला असेल, ग्रामीण भागांमध्ये असतील, अशा अनेक संमेलनं मी ती मुलांसाठी आयोजित केली.
बरोबर. ही शृंखला पुढेही चालत राहणार आहे.
नक्कीच सर, नक्कीच.
तुम्ही इथे आई-वडिलांचा उल्लेख केला होता. आपण साहित्य क्षेत्रामध्ये अनेक पुस्तकांचं प्रकाशन केलं आहे, अनेक पुस्तकं लिहिली आहेत, मुलांसाठी लिहिली असेल, वडिलांनीही आपलं पुस्तक कदाचित वाचलं असेल, तर त्याच्यावरती पण आपल्या आईने किंवा वडिलांनी काही अभिप्राय दिला असेल.
होय सर. होय. खरं तर काय असतं ना सर, वडील ही फार अगदीच म्हणजे फार शिस्तबद्ध असणारी व्यक्ती प्रत्येकाच्या जीवनामध्ये असते.
बरोबर.
प्रत्येकच वडील आपल्या मुलांसमोर व्यक्त होताना आपल्याला जाणवत नाही, दिसत नाहीत. पण प्रत्येक वडिलाच्या मनामध्ये कौतुक असतंच.
माझे वडील माझ्यासमोर फारसं कधी बोलताना मी पाहिलं नाही, पण मी घरात नसताना जर माझ्याकडे कोणी पाहुणा आला असेल तर त्या पाहुण्याचा आदर सत्कार करताना माझ्या मुलांनी हे केलं म्हणून हा अल्बम दाखवू दे, ते पुस्तक दाखवू दे, मग त्या पुस्तकावरती त्यांचं मत प्रदर्शित करू दे, ह्या सगळ्या गोष्टी मी गेल्यानंतर म्हणजे मी तिथे उपस्थित नसताना माझ्या अनुपस्थितीमध्ये होत होत्या आणि हे सगळं माझी आई माझ्यापर्यंत पोहोचत होती. म्हणजे आईच्या माध्यमातून आईच्याही भावना आणि वडिलांच्याही भावना माझ्यापर्यंत पोहोचत होत्या.
बरोबर.
मला वाटतं जरी प्रत्यक्षात बोलले नसतील तरी अप्रत्यक्ष रीतीने आपलं होणारं कौतुक कुठल्याही लेकराला सर आनंद देणारच असतं.
बरोबर. आणि प्रत्येक वडील हे व्यक्त होतात हे आपल्याला आपल्या आईच्या माध्यमातूनच कळतं.
नक्कीच नक्कीच सर.
सर, तुम्ही बाल समुपदेशक म्हणून सुद्धा कार्य करत आहात.
होय, याच्यामध्ये सर म्हणजे मुळात काय होतं की ग्रामीण भागामधनं पुढे आलो, त्यामुळे ग्रामीण भागातली मुलं जागतिक स्तरावरती सर्वोच्च स्थानावरती असली पाहिजे हे स्वप्न विद्यार्थी जीवनापासून मी पाहिलं.
हं, हं. हं.
मग त्यासाठी आपल्याला एखादं गुरुकुल स्थापन करता येईल का, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत.
हं.
म्हणून मग शासकीय नोकरी सोडून मी आणि माझी पत्नी आहे प्राध्यापिका दीपाली आतिश सोसे, या दोघांनीही आम्ही शासकीय नोकरीला विराम देऊन आम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये आलो.
हं.
प्रायव्हेट सेक्टरमध्ये का आलो तर स्वप्न पाहून जमत नाही, हवेत गोळीबार करून जमत नाही, तर त्याच्या मुळाशी जाता आलं पाहिजे, त्याच्या तळाशी जाता आलं पाहिजे.
हं.
मग आपल्याला जायचं असेल तर आपल्याला CBSE school काय असतं हे फक्त वाचून कळणार नाही, तर आपल्याला त्याचा भाग होता आला पाहिजे.
हं.
म्हणून मग आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी, महाराष्ट्रात अनेक शहरांमध्ये आम्ही शिक्षकाची नोकरी केली. मग CBSE board असेल, ICSE board असेल, IB school असेल, अशा वेगवेगळ्या शाळांमध्ये, मातब्बर शाळांमध्ये आम्ही कामं केली.
हं, हं.
यातलं काय चांगलं आहे जे आपल्याला मुलांना देता येईल, आपल्या गुरुकुलच्या माध्यमातून देता येईल, याची आम्ही संग्रह करत राहिलो, आजही तो करतो आहे.
हं, हं.
आणि त्याच्यानुसार मग आपण ज्या वेळेला आम्हाला कधी संधी मिळेल रवींद्रनाथ टागोर साहेबांसारखं एखादं गुरुकुल करण्याचं, त्यावेळेला आम्ही निश्चितपणानं या ज्या सगळ्या गोष्टी आम्ही शिकलो आहे त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्या माध्यमातून मांडू. पुण्याला असताना देशविदेशातली मुलं मला शिकवता आलीत, तर मग त्या सगळ्या मुलांच्या स्वभावाच्या अनेक पैलूंचा अभ्यास मला करता आला. मुलांशी एक प्रकारचं नातं निर्माण होत असताना गुरु शिष्याचं असेल, विद्यार्थी शिक्षकाचं असेल, ते पालकांसारखंच असतं.
हं.
म्हणजे शिक्षक हा आई, वडील आणि शिक्षक या आणि मित्र अशा सगळ्याच भूमिकांमधनं मुलांशी एक प्रकारचं नातं जुळून असतो.
शिक्षक. बरोबर.
आणि म्हणून अशा पद्धतीने त्यांच्याशी नाळ जुळल्यानंतर ज्यावेळेला पालकांच्या सभा व्हायच्या त्यावेळेला बालक आणि पालक यांच्यामध्ये जी दरी निर्माण झाली त्या पोकळीचा जेव्हा अभ्यास करत होतो त्यावेळेला जाणवायला लागलं की ही दरी कधीच मिटेल की नाही ही शंका आहे.
हं.
म्हणजे एक प्रश्न नेहमी असतो की आपल्या मुलांना जर आपण काही म्हणायला लागलो तर ते असं म्हणतात की अरे बाबा, तुझं विश्व वेगळं आहे, तुझा काळ वेगळा होता आणि माझा काळ वेगळा आहे, तुला फारसं, हां, जनरेशन गॅप, तुला फारसं कळत नाही, हे माझं मला करू देत.
हं. बरोबर. जनरेशन गॅप आपण म्हणतो. हं.
हेच उत्तर त्यावेळेला सुद्धा असायचं.
हं.
बोलीभाषेचा गंध असेल तर ते फार वेगळ्या पद्धतीने वडिलांना हर्ट होणारं असतं.
हं.
म्हणजे कुठेतरी त्याच्या काळजाला लागतो तो शब्द मुलाचा आणि त्याच्या डोळ्यात टचकन पाणी येतं, तो ते पाणी लपवतो.
बरोबर. हं.
आणि त्यावेळेला वडिलांची होणारी घालमेल की आपण प्रत्येक क्षण आपल्या मुलांसाठी जगत असतो आणि असं असताना आपल्या मुलांनी हे दिलेलं उत्तर कुठल्याही पालकाला, कुठल्याही वडिलाला, कुठल्याही आईला झेपवणारं नसतं.
हं.
ही जी दरी आहे, ही दरी कुठे आपल्याला शमवता येईल किंवा थांबवता येईल किंवा ती पूर्णतः समूळ नष्ट करता येईल या दिशेनं आपल्याला अभ्यास केला पाहिजे.
शमवता येईल. हं, हं.
म्हणून आम्ही समुपदेशकाचे काही कोर्स केलेत, त्याच्यामध्ये आम्ही गुणवत्ता यादीमध्ये आलो, मी आणि माझी मिसेस दोघंही. आणि मग या अनुषंगाने आपण बालक आणि पालक या दोघांचंही समुपदेशन करून ही दरी तर आपल्याला नष्ट करायचीच आहे समूळ, मात्र यासोबतच मुलांना आणि पालकांना सकारात्मक दिशेनं त्यांच्या आयुष्यामध्ये आणखीन आनंद कसा पेरता येईल यासाठी आम्ही आता माय चाइल्ड समुपदेशन केंद्राच्या वतीनं प्रयत्न करतो आहे.
हं, हं, हं. हं. बरं. मुलं देवाघरची फुलं असं म्हटलं जातं आणि हे फुलं नेहमी दरवळीत राहावी आपल्या माध्यमातनं, अशी इथे मी सदिच्छा व्यक्त करतो.
होय, होय. हं, हं.
आकाशवाणीला सुद्धा आपण निवेदकाच्या भूमिकेमध्ये होता.
होय.
आकाशवाणीनेही आपल्या साहित्य प्रवासामध्ये काय एक मोलाचा वाटा उचलला याविषयी आपण काय सांगाल?
आकाशवाणीचा खूप मोठा वाटा आहे सर माझ्या आयुष्यामध्ये.
हं, हं.
जसं अकोल्याच्या वृत्तपत्रसृष्टीचा म्हणजे प्रसारमाध्यमांचा माझ्या आयुष्यामध्ये मोलाचा वाटा आहे, तसाच अगदी आकाशवाणीचाही मोलाचा वाटा आहे.
हं, हं.
मी 8व्या वर्गात असतानाचं मला अजूनही आठवतं, फुलपाखरू या कार्यक्रमामध्ये त्यावेळेला मी पहिल्यांदा कविता वाचनासाठी काही कविता पाठवल्या होत्या. त्या निवड झाल्याचं पत्र मला मिळालं होतं आणि मला इतका आनंद झाला होता, तो अगदी गगनात मावणारा नव्हता.
हं, हं.
मी अगदी उड्या मारत होतो त्या माझ्या पूर्ण त्या चौकामध्ये आणि म्हटलं मला आकाशवाणीने बोलवलं, कारण प्रत्येक घराघरामध्ये पहाटे उठल्यापासनं पहिला स्वर जर कुठला येत असेल तर तो आकाशवाणीचा ऐकू यायचा आणि आकाशवाणीवर आता आपला आवाज गुंजणार आहे हा एक वेगळा आनंद होता, अभिमान होता.
बरोबर. हं, हं. हं. अभिमान.
आणि मग तेव्हापासनं 8व्या वर्गापासनं अगदी या 30-35 वर्षामध्ये 50-60 कार्यक्रम माझी आकाशवाणीला झाली असतील.
हं, हं.
अनेक केंद्रांवरून, मुंबई केंद्रावरून असेल, अकोला केंद्रावरून असेल, यवतमाळ केंद्रावरून असेल, ज्या ज्या शहरात गेलो त्या त्या शहरामध्ये आकाशवाणीने मला आपलंसं केलं आणि मला ती संधी निर्माण करून दिली.
हं, हं.
मला वाटतं आकाशवाणीचं मोठं योगदान आहे. नंतर 2005 ते 2009 या कालखंडामध्ये मी युवावाणी या कार्यक्रमाचा निवेदक म्हणून सुद्धा काम केलं.
हं, हं.
त्यावेळेला अनेक प्रयोग आम्ही या ठिकाणी केले, वेगवेगळे प्रयोग करता आले, वेगवेगळा आनंद देता आला, अनेक लोकांना बोलवता आलं. आज आपण मला बोलवलं, खूप मोठा बहुमान आपण दिलात, असं अनेकांना आम्हाला त्यावेळेला बोलवायची संधी मिळाली. तर तो एक वेगळा आनंद आहे आणि आकाशवाणीचं योगदान निश्चितच मोठं आहे. आकाशवाणीमध्ये आल्यानंतर आम्हाला कळलं की माईक कसा असतो, माईकशी किती अंतरावरनं आपण बोललं पाहिजे, आवाजाचा आपला जो जी पातळी आहे ती कशी असली पाहिजे, ती उंची कशी असली पाहिजे, या सगळ्या गोष्टी जे बारकावे असतात, जे आपल्याला कुठल्या पुस्तकामधनं कदाचित फार उशिरा करतील, पण इथे जेव्हा प्रात्यक्षिक स्वरूपात हे सगळं करता आलं तो निश्चितच आनंद आहे.
हं.
आणि त्यातून खूप सारं आम्हाला घेता आलं, शिकायला मिळालं, जगता आलं.
शिकायला मिळालं.
जगण्यातल्या प्रत्येक क्षणाला या गोष्टी आम्हाला खूप महत्त्वाच्या ठरतात.
आणि हेच साहित्य क्षेत्रामध्ये लिखाण करत असताना आपल्याला कामीसुद्धा आलं असेल निश्चितच.
नक्कीच, नक्कीच सर.
आतिश सर, आपण वेळात वेळ काढून इथे आलात आणि आपल्या श्रोत्यांसोबत दिलखुलासपणे आपण इथे व्यक्त झालात, त्याकरता मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद सर. आपणही मला ही खूप मोठी संधी उपलब्ध करून दिली पुन्हा एकदा या श्रोत्यांशी बोलण्याची. आकाशवाणी परिवाराचे, आपले आणि संपूर्ण श्रोत्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.